दरम्यान मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजनेमध्ये फसवणूक झाल्याची एक बातमी समोर येते. एजंटनं वृद्ध महिलेला वाऱ्यावर सोडून दिलं. ज्येष्ठ नागरिक महिलेचा रेल्वे स्थानकातच मृत्यू झाला.
सुनंदा शिवाजी यादव यादव अं, हे गाडी चढत असताना अचानक अं, पाय घसरून पडल्या आणि त्यांचा तिथे दुर्दैवी म्हणजे अं, जख भरपूर मार लागला त्यांना. आणि मार लागल्यानंतर नंतर सुद्धा एजंटने म्हणजे त्यांच्याकडे काही दुर्लक्ष केले, म्हणजे त्यांच्याकडं काय अं, दवाखान्यात नेणं करणं काय केलं नाही, त्याच्यामुळे उशीर लावला त्यांनी दवाखान्यात न्यायला सुद्धा. मग ही तानाजी जाधव जे आहे ह्या- ह्याच्यावर असं म्हणजे खुनाचा खटला दाखल करण्यात यावा.
नेमकं या संपूर्ण प्रकरणामध्ये काय घडलं बघूया. मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजनेमध्ये तिरुपतीसाठी सहल निघाली. तानाजी जाधव या एजंटनं साठ वृद्धांना सोबत घेतलं. प्रत्येक वृद्धाकडून तेरा हजार रुपये घेतले. Latur रोड रेल्वे स्थानकामध्ये वृद्धेचा अपघात झाला. सुनंदा यादव गाडीत चढताना त्या पाय घसरून खाली पडल्या. उपचार करण्याऐवजी पीडितेला तिथेच सोडून हा एजंट पसार झाला.